Grandmaster Divya देशमुखला मी विनंती करतो की मंचावर येऊन त्यांनी मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्या, come on. Divya, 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 Divya.
Okay, सगळ्यात पहिले तर माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र सर आणि स्टेजवर all the respected members on this stage, thank you so much. मी मनापासून आभार प्रकट करते की मला इथे बोलवलं आणि माझा सत्कार केलं. असे मोमेंट्स लाईफमध्ये ऑलमोस्ट खूप कमी येतात आणि हे माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल मोमेंट आहे. मी पाहते इतके सगळे मुलं आहे इकडे आणि I am so happy that I could be at least a little bit part of their motivation, their inspiration. तर मला खूप छान वाटत आहे. मी जेव्हा हे टुर्नामेंट खेळत होती तर मला वाटत होतं, wow, what an incredible opportunity. आणि मी इथे नसली आली असती, कारण की मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी इतकं सपोर्ट केलं आहे. इवन लास्ट इयर मी ऑलिम्पियाड जिंकली होती तेव्हा they gave me a cash award which helped me immensely in chess. आणि जस्ट थोडे महिने पहिले देवेंद्र सर आणि परिणय सर, अभिजित सरनी माझ्यासाठी एक टुर्नामेंट ऑर्गनाईज केली इकडे, ज्याच्यामुळे मला ग्रँड प्रिक्समध्ये वाईल्ड एंट्री मिळाली आणि त्याच्यामुळे मला इतकं हेल्प झाली आहे. So I am eternally grateful to Maharashtra and Maharashtrian government, Maharashtrian people. आणि मला इतकं सगळं प्यार दिलं सगळ्यांनी, मला खूप छान वाटत आहे. Thank you so much.
खूप खूप धन्यवाद दिव्या. तुला ऐकायला, तुझा सन्मान करायला एवढे सगळे लोक उपस्थित आहेत. नागपूर शहराला काय म्हणशील? नागपूर शहरासाठी काय बोलशील?
काही पण म्हणलं तरी कमीच आहे. But for now, Nagpur has been so special for me. मी कुठेही जाते जगात, कुठेही अशी फिलिंग मला कधीच नाही आली की हो, हे माझं शहर आहे, हे माझं घर आहे. So Nagpur, I am eternally grateful आणि thank you so much for everyone who came here and made me feel so special.
Divya, what is your next target? Last question.
Next target खूप आहे, बट आतासाठी तर I qualify to Candidates, so definitely world champion. I am hoping Nagpur gets its first world champion.
Thank you, thank you, thank you so much.
Thank you, thank you so much Nagpur.
जोरदार टाळ्या झाले पाहिजे मित्रांनो, grandmaster Divya Deshmukh. इसके साथ दोस्तों कार्यक्रम में आगे बढ़ते हैं और मैं मंच पर आमंत्रित करना चाहूंगा माननीय श्री परिणय फुके जी, विधान परिषद सदस्य तथा अध्यक्ष महाराष्ट्र बुद्धिबळ संघटना. जोरदार तालियां श्री परिणय फुके जी के लिए.
मला असं वाटतं की एकदा एक जोरदार, कारण दिव्यानी संपूर्ण देशाचं नाव जगात रोशन केलेलं आहे, म्हणून भारत माता की. जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विजेते आणि प्रथमच भारतीय महिला ग्रँडमास्टर म्हणून दिव्या विजय झाली आणि दिव्या देशमुखचा आज हा भव्य नागरिक सत्कार आणि या नागरिक सत्कारामध्ये इथे आवर्जून उपस्थित झालेले महाराष्ट्राचे लोकप्रिय व लाडके मुख्यमंत्री, आपल्या नागपूरचे आणि विदर्भाचे भूमिपुत्र आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने चेसला आज जो आपण दिवस बघतोय चेसला हे दिवस दाखवले असे महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय devendra fadnavis साहेब, महाराष्ट्रातले क्रीडा मंत्री माननीय माणिकराव कोकाटे साहेब, आपल्या वित्त व नियोजन विभागाचे राज्यमंत्री आपले नागपूरचे आशिषभाऊ जयस्वाल, या क्षेत्राचे लोकप्रिय आमदार आणि ज्यांचा नेहमी आम्हाला सहकार्य असतो असे प्रवीणजी दटके साहेब इथे उपस्थित, Nagpur शहरामध्ये ज्यांनी खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून माननीय गडकरी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या स्पोर्ट्सला कुठेतरी संधी उपलब्ध करून दिली, सगळ्यांना एक चांगलं स्पोर्ट्सच्या अनेक टुर्नामेंट ऑर्गनाईज करून त्यांनी सगळ्या स्पोर्ट्सला एकत्रित केलं आणि स्पोर्ट्सला मोठं करण्याचं काम Nagpur शहरात केलं असे माझे सहकारी मित्र, माझे विधान परिषद सदस्य माननीय संदीपजी जोशी साहेब, स्पोर्ट डिपार्टमेंटचे सेक्रेटरी अनिलजी दिघीकर साहेब, स्पोर्ट्स कमिशनर ज्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं अशा शीतल उघडेजी, कृष्णाभाऊ खोपडे, कुंभारेजी, आपले Nagpur शहराचे आयुक्त रवींद्रजी सिंगल, बिपिनजी इटनकर, अभिजितजी चौधरी, अभिजितजी वंजारी. आणि मला असं वाटतं की ज्यांच्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये चेस पुढे चाललाय असे अभिजितजी कुंटे असतील, कामदारजी असतील, AICF all India chess फेडरेशनचे वर्माजी आणि इथे उपस्थित महामुनीजी आणि आमच्या Nagpur शहराचे अध्यक्ष माजी आमदार गिरीश व्यासजी, चेसचे अध्यक्ष कामदारजी, आदरणीय मंच आणि इथे आणि विशेष करून दिव्याचे आई वडील जे प्रेक्षकांमधनं बसून हा कार्यक्रम बघतात आहे, डॉक्टर देशमुख आणि मिसेस देशमुख, आणि इथे उपस्थित सर्व पाल्य, सर्व विद्यार्थी, सर्व माझे बंधू भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हटलं तर आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी फार महत्वाचा आहे. आणि हा दिव्यानी जो नुसतं Nagpur चं नाव नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं नाव, संपूर्ण देशाचं नाव जगात या क्षेत्रामध्ये मोठं केलेलं आहे. आणि निश्चितच या माध्यमातनं हा जो आभाळभर यश जे तिने ही जागतिक स्पर्धा चेस कप जी जिंकून जे तिने आपल्या सगळ्यांना गौरवान्वित केलं, तिथे जितकं म्हटलं तितकं आपला कौतुक कमी होणार. आणि निश्चितच याच्या मागे तिच्या आई वडिलांचा आशीर्वाद आणि तिच्या आई वडिलांचा साथ, संघर्ष आणि दिव्याची मेहनत फार महत्वपूर्ण आहे. पण आज जितका दिव्याच्या आई वडिलांना जितका आनंद होत असणार तितकाच किंवा तिच्यापेक्षा थोडा जास्तच आनंद नागपूरकरांच्या, Nagpur च्या सगळ्या विद्यार्थ्यांना आणि सगळ्यांनाच निश्चितच होत असणार. जॉर्जियामध्ये बुटामी इथे वर्ल्ड चेस कप स्पर्धा दिव्या फार संघर्षाने जिंकली. मला वाटतं 2 मॅचेस टायब्रेकमध्ये झाले आणि शेवटच्या 3 आणि शेवटची टायब्रेकमध्ये शेवटच्या ती जिंकली. आणि जी रॅपिड चेस विजेती आहे, जी आपली महान बुद्धिबळपटू जागतिक रॅपिड चेस विजेते कोनेरू हम्पी हिला तिने पराभूत केला. आणि निश्चितच 88वी ती ग्रँड मास्टर झाली आणि चौथी महिला ग्रँड मास्टर झाली. पण सर्वात मोठी गोष्ट म्हणजे देशातली, म्हणजे विश्वनाथ आनंद नंतर देशातले दुसरे क्रमांकाची आणि पहिली महिला जी वर्ल्ड चेस कप जिंकणारी पहिली महिला झाली.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.